Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकऱ्याच्या मुलीला स्वतःचे सोयाबीन पोते न देता रात्र होईपर्यंत ताटकळत ठेवल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. शेतकरी आत्महत्याग्रस्त म्हणून प्रसिद्ध असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील एका शेतकरी मुलीला स्वतःचे सोयाबीन पोते घेण्यासाठी रात्र होईपर्यंत ताटकळत ठेवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद वखार महामंडळाचे साठा निरीक्षक महेश पंजाबराव गिरी यांच्या प्रतापामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होऊन आर्थिक फटका बसला असल्याचं तक्रारीत नमूद आहे. दोषी असलेल्या साठा अधीक्षक महेश गिरी आणि सतीश जाधव यांच्यावर कठोर कारवाईसाठी यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना शेतकरी मुलीने तक्रारीतून मागणी केली आहे. पुसद शहरातील वाशिम रोडवरील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये प्रकाश काळे या शेतकऱ्याने आपले दीडशे क्विंटल सोयाबीन पोते ठेवले होते. काल दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सोयाबीन खरेदीची नाफेडमार्फत शेवटची तारीख असल्याने त्यांची मुलगी सोयाबीन पोते घेण्याकरिता मालवाहू वाहन घेऊन गोडाऊनला गेली होती. मात्र साठा अधीक्षक महेश गिरी यांनी वेळकाढू धोरण अवलंबले, असभ्य वर्तणूक केली. तसेच उद्या सात फेब्रुवारी रोजी तुमचे माल नाफेडमार्फत खरेदी करून देतो, माझे नाफेड अधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे असे सांगून कार्यालयातून काढता पाय घेऊन भ्रमणध्वनीसुद्धा बंद करून ठेवण्यात आल्याचं सांगण्यात आले. तसेच कार्यालयातील डाटा ऑपरेटर सतीश जाधव, अन्य कर्मचारी यांना शेतकरी मुलीने ते सोयाबीन पोते देण्याची विनंती केली, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत असभ्य वागणूक दिली असं देखील बोललं जात आहे. आपले सोयाबीन मिळेल या आशेनं शेतकरी मुलगी गोडाऊन परिसरातच रात्री दहा वाजेपर्यंत ताटकळत उभी होती. शेवटी निराश होऊन ती रात्री साडेदहा वाजता घरी पोहोचली असं देखील सांगण्यात आलं. दोषी साठा अधीक्षक महेश गिरी आणि डाटा ऑपरेटर सतीश जाधव तसेच संबंधित कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीत शेतकरी मुलीने केली आहे.
माझे वडील प्रकाश बापूजी काळे, राहणार पुसद, हे एक सामान्य शेतकरी असून त्यांचे ब्रेन ट्यूमरचे ऑपरेशन झाले आहे आणि गेली दहा वर्ष झालेत ते आजारी आहेत. आणि मी एक शेतकरी कन्या म्हणून त्यांच्या वतीने त्यांचा वखार मंडळात असलेला माल काल नाफेड केंद्रामध्ये शेवटची खरेदी असल्याकारणाने मी योग्य वेळेत गेले असता आणि त्यांचे कागदपत्र घेऊन गेले असता मला तेथील पुरवठा अधिकारी जे आहेत महेश गिरी यांनी तिथे तात्काळ ठेवलं व माझा माल मला दिला नाही. त्या अनुषंगाने माझा कालचा पूर्ण वेळ तिथं निघून गेला आणि मी रात्री बारा वाजेपर्यंत जवळपास त्यांची वाट बघत होते, तरी त्यांनी मला तो माझा माल काढून नाही दिला आणि याच्यामध्ये आमचा पूर्ण वेळ गेला आणि आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर यवतमाळ जिल्हा हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून महाराष्ट्रात ओळख असून माझ्यासोबत झालेला कालचा प्रकार हा फार निंदनीय व हीन होता.
वखार अधीक्षक महेश गिरी व कर्मचारी सतीश जाधव अ, यांनी जी मला आश्वासन दिली होती की आज अ, दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रो रोजी माझी खरेदी होईल, त्या अनुषंगाने माझं झालेल्या नुकसान नुकसानीचा मोबदला द्या देण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी. तरी पण मी कलेक्टर साहेबांकडे तक्रार घेऊन आले आहे आणि तिथे मी तक्रार दिली आहे. तर जिल्हाधिकारी सरांना मी एवढीच विनंती करते की यात माझा योग्य न्याय व्हावा आणि माझ्या वडिलांची नुकसान भरपाई करण्यात यावी. धन्यवाद.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.